खचून जाऊ नका. इथे मी बघते की लोक इन्स्टंट जमाना आलाय. लोक आज अप्लाय केलं की लगेच उद्या उत्तर आलं पाहिजे किंवा उद्या रिप्लाय आलं पाहिजे असं त्यांना वाटत असतं. पण पेशन्स is the key. म्हणजे मी आत्मविश्वासाने म्हणू शकते की अडचणी किती मोठ्या असल्या, जर मनात प्रामाणिक इच्छा आणि चिकाटी असेल तर यश नक्कीच मिळतं.
हम्म. नमस्कार, मी सायली दीक्षित. सामर्थ्याच्या नवदुर्गा या महाराष्ट्र मंडळ आयर्लंड प्रस्तुत पॉडकास्ट सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस आहे नववा आणि रंग गुलाबी. तर आपल्या या आजच्या खास दुर्गेचं आपण स्वागत करूया सौ कल्याणी जोशी यांचं.
नमस्कार.
नमस्कार. तर विशेष म्हणजे कल्याणीताई इथे गेले सात आठ वर्ष राहतात. त्या सध्या गार्डा स्टाफ म्हणून नॅशनल पोलीस ऑफ आयर्लंडमध्ये फुल टाईम पदावर कार्यरत आहेत. त्याआधी त्या नामांकित वकील ए व्ही अंतुरकर यांच्या लॉ फर्ममध्येही कार्यरत होत्या आणि त्याचबरोबर बजाज आलियन्स लाईफ इन्शुरन्स यांच्यासोबतही त्यांनी पुण्यामध्ये काम केलेलं आहे. आणि हे काम करताना सुद्धा त्यांनी योगा टीचरचं ट्रेनिंग घेतलं आणि तो त्यांचा छंद जो होता तो जोपासला. अगेन आपल्या या मल्टी टॅलेंटेड दुर्गाचं आपण स्वागत करूयात. स्वागत कल्याणीताई तुमचं आजच्या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार. Thank you.
तर कल्याणीताई, सर्वप्रथम भारतातून आयर्लंडमध्ये येऊन इथे गार्डा स्टाफ मेंबर म्हणून काम करणं किंवा अप्लाय करणं आणि त्याची इच्छा असणं, तर हे याची प्रेरणा कुठून मिळाली?
तुला गंमत वाटेल पण माझं दहावीपर्यंतचं शिक्षण मराठी मीडियममध्ये झालं आणि शाळेमध्येच असताना मी नॅशनल कॅडेट ऑफ कोर्स हा कोर्स केला होता दोन वर्षाचा आणि हा सिव्हिल आर्मीमध्ये होता.
बर.
आणि माझी तेव्हा इच्छा होती की मी पोलीस अधिकारी किंवा असंच पब्लिक जॉब्समध्ये काहीतरी सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करावं.
हम्म.
आणि तेव्हा एक उडान नावाची सिरियल पण होती आणि तेव्हा असं म्हणजे वाटलं होतं की एक पोलीस अधिकारी व्हावं आणि समाजासाठी चांगलं काम काम करावं.
<laughs>
पण काही कारणास्तव ते झालं नाही. लग्न झालं, पुढे संसार झाला आणि नवऱ्याबरोबर फिरतीवर असतानाच आम्ही इकडे I T job असल्याकारणाने आम्ही आयर्लंडमध्ये आलो. आयर्लंडमध्ये आल्यानंतर सुद्धा खूप आम्हाला स्ट्रगल करावं लागलं. इतकं लोकांना वाटतं इतकं सहज सोपं तेव्हाच्या काळी म्हणजे आठ वर्षापूर्वी तेव्हा ही परिस्थिती नव्हती.
हम्म.
भारतीय लोक आपले खूपच कमी होते.
कमी होते. हो.
आणि तसं बघायला गेलं तर माझी मुलगी लहान होती, तिचं शिक्षण होतं, ते सगळं कंप्लीट करायचं होतं. जसं आणि म्हटलं तसं तेव्हा वर्क विजा डिपेंडंट विजाच्या लोकांना नव्हता.
हम्म
पण जसं अ, वर्क व्हिसा मिळाला, तसं माझ्या मिस्टरांच्या प्रोत्साहनामुळे मी अ, जॉब सर्चमध्ये मी बघायला लागले आणि बघ बघताना मला असं लक्षात आलं की पब्लिक जॉब्समध्ये की आपल्या भारतीयांपैकी एवढे असे कोणी दिसत नव्हते किंवा माझ्या ओळखीमध्ये तरी मी असं कोणी बघितलं नव्हतं की जे पब्लिक जॉब्समध्ये सर्व्हिस करतायत.
बघितलं नाही. हो.
तर अ, असेच एक दोन वर्ष झाले मी जॉब शो शोधत होते, सगळीकडे अप्लाय करत होते, सगळीकडे अपयश येत होतं. पण मी खचून गेले नाही, मी प्रयत्न करत राहिले आणि पब्लिक जॉब्सची मला अ, तेव्हा वेबसाईटबद्दल कळालं आणि तिथे मी रजिस्टर होऊन मी अ, अप्लाय अप्लाय केलं.
हम्म.
त्याच्यानंतर मी विसरून पण गेले होते की असं काही मी अप्लाय केलं आहे, कारण का मी भरपूर ठिकाणी असे अप्लाय केलेले होते.
बरोबर, हो.
आणि त्याच्यानंतर कोविड सुरू झाला आणि मग तर म्हणजे काही संबंधच आला नाही.
अवघड होतं, हो, हो.
आणि अचानक एके दिवशी मला फोन आला. मी मुलीच्या शाळेमध्ये होते, पेरेंट्स मीटिंगमध्ये, तेव्हा फोन आला की अ, मी गार्डा शियोकानामधनं बोलतोय आणि अ, तुम्हाला या या ठिकाणी जॉबची अपॉर्च्युनिटी आहे, आली आहे, तर तुम्ही इंटरेस्टेड आहात का?
हम्म. हम्म.
तर तेव्हा म्हणजे मला म्हणजे कळेच ना की हे काय, कारण का मी असं गार्डा म्हणून मी कुठे अप्लाय केलं नव्हतं.
बरोबर, म्हणजे ते लहानपणीचं जे एक स्वप्न तुझं जे भारतात तसंच राहिलं होतं पूर्ण करायचं, ते तू इथे साकारायचं एक संधी वेगळी मिळाली असं.
येस, येस. तर मी तेच म्हणेन की पोलीस अधिकारी जरी नाही होता आलं तरी पण इथल्या police national police of Ireland आयर्लंडमध्ये मला काम करण्याची संधीच मिळते हे बघूनच मला खूप आनंद झाला आणि मी लगेचच त्यांना अ, हो म्हणून मी माझी संमती दर्शवली.
आनंद झाला. कळवलं. अरे वा. आणि अशा प्रकारे मला वाटतं पहिली भारतीय महिला जी इथल्या गार्डा ऑफिसमध्ये जॉईन झाल्या, त्याबद्दल खूप अभिनंदन, खूप कौतुक आहे आम्हाला तुझं सगळ्यांचं.
आणि thank you, thank you, thank you.
आणि तुझ्या या पूर्ण जर्नीबद्दल अजून आता आपण जाणून घेणारच आहोत. जसं तुम्ही आता म्हणालात की ही प्रोसेस जशी तुम्ही अप्लाय केला आणि काही वेळ थांबलात की कधी येतोय रिप्लाय वगैरे, तर इव्हन या पूर्ण प्रोसेसचा मला वाटतं माझा पुढचा प्रश्न हाच होता की या पूर्ण प्रोसेसचा अनुभव कसा होता आणि त्या अनुभवामध्ये घरच्यांचा काय पाठिंबा लाभला तुम्हाला?
या प्रोसेसबद्दल मी सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की अ, तुम्ही खचून जाऊ नका. इथे मी बघते की अ, लोकं इन्स्टंट जमाना आलाय. लोकं आज अप्लाय केलं की लगेच उ- उद्या उत्तर आल- आलं पाहिजे किंवा उद्या रिप्लाय आलं पाहिजे असं त्यांना वाटत असतं. पण पेशन्स is the key, हेच मी तुम्हाला सांगू इच्छिते.
हम्म.
आणि मला तर म्हणजे एक वर्ष, जवळजवळ दोन वर्ष मी वाट बघायला लागले की मला हा जॉब. तर अ, तुम्ही नक्कीच प्रयत्न करत राहा आणि प्रयत्नात प्रय शेवटी म्हणतात ना की प्रयत्नांती परमेश्वर, तर तसं हे आहे. आणि घरच्यांचा पाठिंबा, माहेर सासरचा पाठिंबा आणि माझ्या मिस्टरांची, माझ्या फॅमिलीची सोबत, यामुळेच मी य- हे काय म्हणू आता मी हे पुढे कंटिन्यू करते आहे.
पार पार पाडलं. बरोबर, हो. अगदी सुंदर, म्हणजे अगदी छान अनुभव आहे इव्हन प्रोसेसचा सुद्धा. तर कल्याणी ताई, जसं तुम्ही म्हणालात की जॉब मिळाला आणि तुम्ही खूप आनंदी झाला. अ, त्याच्यानंतर जेव्हा खरं तर ऑफिसमध्ये पहिला दिवस आणि तो सगळा एक नवीन वातावरण आणि अ, पहिल्या भारतीय महिला ऑफिसमध्ये, तर ते एक दडपणही आलं असेल बरोबर.
हो.
तर तो अनुभव कसा होता आणि ते कसं तुम्ही टॅकल केलं सगळं?
नक्कीच. तेच जसं म्हणजे मी हा जॉब ॲक्सेप्ट केला तेव्हापासूनच म्हणजे मनात अशी भीती की आता काय होईल, कसं होईल, कारण का आरी I I Irish मार्केटचा काहीच एक्सपिरियन्स नव्हता. आणि अ, जेव्हा मी जॉईन झाले तेव्हा मी पहिलीच भारतीय होते. त्याच्यामुळे माझ्यासाठी ते खूप थोडंसं अ, कठीण गेलं. पण मला माझ्या कलीग्सनी, आयरिश कलीग्सनी खूपच सपोर्ट केला आणि मला असं कधी जाणवून दिलं नाही की मी एक कोणीतरी वेगळी आहे किंवा काय. तर तेच माझ्या या प्रयत्नातनं मी अ, शिकले आणि अ, आत्मविश्वास निर्माण केला आणि नवीन गोष्टी शिकून घेतल्या. कारण का माझ्यासाठी हा जवळजवळ सात आठ वर्षाचा ब्रेक होता आणि त्याच्यानंतर माझा हा आयर्लंडमध्ये हा पहिलाच जॉब होता. त्याच्यामुळे माझ्यासाठी हा नक्कीच म्हणजे प्रेरणादायी आहे आणि मी लोकांना हेच सांगेन की अ, म्हणजे मी आत्मविश्वासाने म्हणू शकते की अडचणी किती मोठ्या असल्या, जर मनात प्रामाणिक इच्छा आणि चिकाटी असेल तर यश नक्कीच मिळतं.
हं. अगदी बरोबर. वाह! तर मंडळी, खरं तर अजून एक मुद्दा मला सांगायला आवडेल आपल्या सर्व प्रेक्षकांना की अ, ताईंनी ऑलरेडी पुण्यामध्ये भरपूर ठिकाणी काम केलं होतं आणि आपली एक अ, भावना असते की आपण जेव्हा काम करतोय आणि पुढचा जे जॉब किंवा नोकरी शोधतोय तेव्हा एक स्टेप वर, एक स्टेप वर जाईल. पण अ, मला वाटतं इथे जेव्हा त्यांनी अ, गार्डा ऑफिस जॉईन केलं तेव्हा it was a entry level position, right?
Right.
So ते एवढा वर्षांचा अनुभव असून सुद्धा it was it म्हणजे हे खूप डिफिकल्ट आहे. I can understand की एक चॅलेंज आहे मोठं की एंट्री लेवलला सुद्धा त्या सुरू करू शकल्या आणि तो मोठा एक शिफ्ट त्यांनी घेतला आणि अगदी झिरोपासून सुरुवात केली. सो खरंच हॅट्स ऑफ, म्हणजे तुझं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
Thank you.
खूपच म्हणजे मोठं आहे हे चॅलेंज.
याच्यात मी एक सांगू इच्छिते की अ, म्हणजे तुम्ही सुद्धा असंच इथे जे पब्लिक जॉबच्या वेबसाईट्स आहेत तर त्याच्याकडे तुम्ही त्यांना व्हिजिट करा आणि त्यांच्या वेबसाईटवरती करिअर नावाचा एक टॅब असतो किंवा पोर्टल म्हणा, तिथे जाऊन तुम्ही जर बघितलं तर तिकडे भरपूर तुम्हाला जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीज बघायला मिळतील. तर असं समजू नका की मी या फील्डमध्ये शिक्षण घेतलंय तर मी मला हाच जॉब पाहिजे. तर तुम्ही वेगवेगळ्या संधी अ, निवडल्या पाहिजेत आणि तिकडे तुम्ही अप्लाय केलं पाहिजे, तरच तुम्हाला अ, यश मिळू शकतं.
बरोबर. आणि मला वाटतं जिद्द आणि चिकाटी जसं तुम्ही म्हणालात ते तर अगदी प्रत्येक फील्डमध्ये अप्लाय होतं.
येस.
So thank you for that. हे जपत असताना सुद्धा एक सामाजिक क्षेत्राची आवड किंवा तुम्ही खूप सोशली ॲक्टिव्हही आहात आणि मला आपल्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की मैत्रीण मंच डबलिन या पहिल्या Indian ladies फोरमच्या ताई फाउंडर मेंबर आहेत. त्यांनी आणि त्यांच्या मैत्रिणींनी हा ग्रुप सुरू केला आणि त्या अंतर्गत अनेक छान छान उपक्रमही होत असतात. आपल्या महिला प्रेक्षकांना नक्कीच माहीत असेल आयर्लंडच्या. तर त्या ग्रुप सुरुवात करण्याची एक काय ती स्टोरी आहे ती आम्हाला ऐकायला आवडेल.
हो, नक्कीच. अ, तसं बघायला गेलं तर अ, कॉलेजमध्ये असतानाच माझ्या मनात सामाजिक अ, क्षेत्रामध्ये काहीतरी करा म्हणजे काहीतरी आपण करू शकतो किंवा केलं पाहिजे अशी भावना होती. आणि लग्न झाल्यानंतर मी मिस्टर I टीमध्ये असल्यामुळे मला वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करायला लागला आणि मुलगी लहान होती तेव्हा, त्याच्यामुळे आमचे पेरेंट्सचे ग्रुप होते आणि असं नाही की फक्त मराठीच, तर बाकी इतर अ, पण आपले भारतीय मैत्रिणी माझ्या तिथे झाल्या आणि तिथूनच मला मग ही आवड निर्माण झाली की आम्ही असे मग लेडीजचे ग्रुप बनवायचो, पॉटलक पार्टीज करायचो आणि मला भटकंतीचीही खूप आवड आहे. तर आम्ही आमचा असा एक ग्रुप आहे जो नेहमी ॲक्टिव्ह असतो, भटकंती करायला जातो, खाय खादाडी करायला जातो आणि अ, काही म्हणजे नॉलेज असेल तर ते शेअर करतो.
<laughs> शेअर होतं, हो.
तर मैत्रीण मंचबद्दल सांगायचं म्हटलं तर माझ्यासारख्याच लाईक माइंडेड माझ्या मैत्रिणी आहेत. तर अ, जेव्हा आम्ही इथे आलो डब्लिनमध्ये तेव्हा भारतीय आपले खूपच कमी होते तेव्हा, म्हणजे नऊ आठ नऊ वर्षापूर्वीचंच म्हण म्हण- म्हणते मी.
हम्म.
तर तेव्हा एवढे भारतीय नव्हते आणि मी बघितलं तर अ, असा एक म्हणजे लेडीजचा असा मराठी काही असा ग्रुप नव्हता.
ग्रुप नव्हता.
तर आम्ही मग लिमिटेडच बायका होतो, पण मग आम्ही तो एक्सपांड केला आणि सगळ्यांना त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घेतलं. आणि आता वर्षातनं आमचे फार मोजकेच आम्ही अ, उपक्रम करतो. त्याच्यामध्ये एक पहिला असतो तो अ, जानेवारीमध्ये आम्ही संक्रांतीचा हळदी कुंकू घेतो आणि हा आवडतीचा विषय आहे आपल्या बायकांचा.
अगदीच. <laughs>
तर त्याच्यापासून आम्हाला चांगला प्रो म्हणजे प्रतिसाद मिळाला. मग नंतर आम्ही नवरात्रीमध्ये भोंडला, जो की आपण आता विसरत चाललो आहोत, तर तो भोंडला आम्ही दरवर्षी सेलिब्रेशन म्हणजे त्याचं करतो आणि ते सुद्धा बायकांना खूप आवडतं. इवन खिरापती ओळखणे वगैरे हा आता आमचा म्हणजे आवडता कार्यक्रम आहे. आणि क्रिसमस आणि पिकनिक असते समरची. तर हे असे आमचे उपक्रम आहेत आणि त्याला आपल्या मैत्रिणींकडनं भरपूर छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. तर मग हेच सांगते की अ, सामाजिक क्षेत्रात काहीतरी करण्याची नेहमीच इच्छा होती आणि म्हणूनच मी स्वयंसेवी संस्थांमध्ये मी स्वतः एक इव्हेंट ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन म्हणजे फ्रीलान्सरमध्ये मी काम के- केलेलं होतं आणि मला आवडही आहे, मी करते अजून. तर अ, जेव्हा मला जॉब नव्हता तेव्हा मी चॅरिटीज किंवा ज्या आपण ऑर्गनायझेशन म्हणतो किंवा व्हॉलेंटिअरिंग आहेत, तर तुम्ही तिकडे एनरोल व्हा.
हम्म.
असं म्हणजे तुम्ही समजू नका की मी आता एकटी आहे, मी काय करू, मला काही सुचत नाही आहे, मला जॉब नाही आहे. तर असं न करता तुम्ही स्वतःला ओपन केलं पाहिजे.
हम्म.
तुम्ही या सगळ्याची चौकशी केली पाहिजे, त्यांच्याशी जाऊन बोललं पाहिजे आणि ते अ, नेहमीच welcome करतात अशा लोकांना. व्हॉलेंटिअरिंगसाठी तर ते नेहमीच अ, संधी बघत राहतात की कोण येतंय कोण नाही.
बरोबर.
तर मी म्हणेन की तुम्ही हे अ, जायला पाहिजे, तिथे त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि तुमचं नेटवर्किंग वाढ वाढवलं पाहिजे.
वाढवलं पाहिजे.
कारण का आयरिश मार्केट हे जे आहे ते हे रेफरन्सवरच थोडंसं मी म्हणेन की हे काम करतं. तर असे तुम्ही जर ओळखी वाढवल्या तर याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल.
हम्म. बरोबर. मला वाटतं आपल्या महिला वर्गांना ज्या ज्या स्पेशली रिसेंटली आल्या आहेत आणि थोडंसं वातावरणामुळे किंवा जशी आपली भारतातली एक सवय असते, आपल्या आजूबाजूला भरपूर माणसं लोकं असतात, पण इथे ते अचानक बदल जाणवतो. तर त्याच्यातून ताईंनी एक संदेश दिलाय की नेटवर्किंग करा आणि ॲक्टिव्ह राहा. It might open different doors for you with lots of different opportunities. So thank you ताई. अ, अजून एक मला मंडळी तुम्हाला सांगायला आवडेल की आज मी जेव्हा ताईंकडच्या घरी आले तेव्हा मी इकडे आजूबाजूला बघतीये, खूप ग्रीनरी आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं अ, त्यांनी लावली आहेत आणि नुसते ती लावून त्यांचं संगोपन करून अगदी वाढली आहेत. म्हणजे अक्षरशः अ, मोठी मोठी आळूची पानं सुद्धा ताईंच्या घरी आहेत. तर त्याबद्दल मला ताईंना विचारायला आवडेल की हे सर्व ग्रीन त्याचं संगोपन किंवा ही आवड गार्डनिंगची ह्याबद्दल कुठून सुरुवात झाली खरं तर?
Thank you Sayali, तू हे सगळं ऑब्झर्व केलंस, मला खूप आनंद झाला. गार्डनिंगची आवड ही मला लहानपणापासूनच माझ्या आजोबांकडनं आणि बाबांकडनं म्हणजे म्हणजे फॅमिलीकडनंच मिळाली. तेव्हा फ्लॅट सिस्टीममध्ये काही असं म्हणजे काही म्हणजे आपण असं झाडं पण ग्रीनरी वगैरे खूप बघायला आवडायची आणि छोट्याशा कुंडीमध्ये मी एक बी लावलं होतं आणि त्याचं रोप रूपांतर रोपामध्ये होताना बघून म्हणजे आम्ही तोच लहानपणी तोच छंद असा की आता काय होईल, आता काय होईल, पान येईल का, काय होईल, काय होईल. तर म्हणजे ती आवड मला तिथून निर्माण झाली. आणि जेव्हा आम्ही इकडे आयर्लंडमध्ये आलो तेव्हा हवामान तुम्ही बघता की खूपच थंडी असते आणि बाहेर तर म्हणजे एवढं वारं असतं की झाडं जगू शकत नाही. पण मी म्हटलं की काहीतरी प्रयत्न करून बघावात आणि माझ्या मुलीला पण मी प्रोत्साहित करत असते की तू पण काहीतरी लावून बघ. तर तिला मँगो खूप आवडतं, म्हणजे आंबे खूप आवडतात. तर ती म्हणली, मम्मा मी मँगोचं सीड लावून बघते. म्हटलं बघ लावून.
बर.
आणि म्हणजे तेव्हा मला वाटलं नव्हतं की खरंचच की असं म्हणजे इथे आंब्याचं झाड वगैरे येईल. पण तो प्रयोग आम्ही करून बघितला आणि त्या वर्षी लिटरली म्हणजे इतका आनंद झाला की तो सक्सेसफुल झाला आणि आंब्याच्या झाडाला पानं बघून म्हणजे खूपच खूप छान वाटलं.
हो हो.
मग मी असे एक एक प्रयोग करतच गेले की बघू आज हे लावून बघू, उद्या ते लावून बघू. तर असं करता करता आज माझ्याकडे मा आंब्याचं झाड आहे, जांभळाचं झाड आहे, सीताफळाचं झाड आहे, त्याच्यानंतर कारल्याचा वेल मी लावला होता मागच्या वर्षी, बीटरूट, म्हणजे सगळं माझं एक एक चालू आहे.
हम्म, हम्म. क्या बात.
तर असंच मी पण म्हणेन की तुम्ही पण असे प्रयोग करत राहा आणि हे फक्त असं करण्यासाठी नाही, एक आतनं तुम्हाला एक समाधान मिळतं की म्हणजे तुम्हाला पण ती आवड पाहिजे.
अमेझिंग.
तर तुम्ही मी पण म्हणते की इतर कामांबरोबर तुम्ही हे छंद जोपासायला पाहिजे. तर हे खूपच छान आहे.
अगदी बरोबर. पण खरंच खूप सुरेख बाग आहे अ, ताई. आणि मला तर असं इच्छा होते की काही छोटी छोटी रोपटी मीही घेऊन जावीत आणि तुझाही छंद मी थोडासा जोपासायला सुरुवात करावी.
नक्कीच.
तर मला अजून एक विचारायला आवडेल की महाराष्ट्र मंडळ आयर्लंडला अगदी डे वन पासून, अर्थात मला वाटतं डे झिरो पासून तू बघितलेला आहेस आणि आपण अत्यंत वेगवेगळे उपक्रम राबवतो आणि त्या सगळ्या उपक्रमांबद्दल किंवा ओव्हरऑल आपल्या महाराष्ट्र मंडळ आयर्लंडबद्दल काय भावना आहेत किंवा काय संदेश देऊ इच्छितेस तू?
हो. तर thank you Sayali हा प्रश्न विचारल्याबद्दल. अ, मी हेच सांगेन की स्वतःचा फायदा तुम्ही बघू नका. आपण सामाजिक म्हणजे सम-, समुदायात राहतो तर सामाजिक बांधिलकी ही आपल्यावर आहे. तर तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे की अशी अपेक्षा ठेवू नका की मी जर ह्याच्यात गेले की मला काय लाभ होईल. तर काही गोष्टी ह्या असतात की आत्मिक समाधानासाठी करायच्या असतात. तर मला जसं मी म्हटलं सामाजिक कार्याची खूपच आवड आहे. तर अ, माझा नेहमीच चांगल्या कार्यासाठी सपोर्ट असतो आणि आनंद आहे की महाराष्ट्र मंडळाने एवढे छान छान उपक्रम या दोन तीन वर्षामध्ये त्यांनी सुरू केले आहेत. अ, नवदुर्गा हा त्यांचा जो पॉडकास्ट सिरीज आहे मागच्या वर्षीचा पण मला खूप आवडला आणि या वर्षीचा थीम, नवदुर्गाची थीम मला पण ही खूप म्हणजे जास्त आवडली. आणि मी हेच म्हणेन की तुम्ही हे असेच छान छान उपक्रम पुढे करत राहा आणि आम्हाला बघायला आणि करायला आवडेल. तर महाराष्ट्र मंडळ टीम, टीमला खूप खूप शुभेच्छा आणि thank you Sayali.
<laughs> Thank you ताई, खूप खूप धन्यवाद. मला वाटतंय तुम्हा सर्वांच्या पाठिंब्यामुळेच सर्वांना एक ताकद येते हे सगळं आपल्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी. सो खूप आतापर्यंतच्या पाठिंब्याबद्दलही धन्यवाद. तर मंडळी, मला ताईंना अजून एक विचारायला आवडेल, ते म्हणजे आपण थोडासा मुद्दा तो कव्हर केलाच होता की इथे आल्यानंतर स्पेशली लेडीजला ज्या काम करत नाहीत किंवा ज्या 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 शोधतायत जॉब त्यांना थोडंसं अवघड जातं. तर ओव्हरऑल म्हणजे व्हॉलंटिअरिंग किंवा जर पब्लिक जॉब हवे असतील किंवा त्यांना नेटवर्किंग वाढवायचं असेल तर त्यासाठी एक काही गाईडलाईन देऊ शकता का तुम्ही?
हो, नक्कीच. मी जसं म्हणजे मी स्वतः या अनुभवातनं गेलेली आहे. मला मी सांगते एक दोन वर्ष मी स्ट्रगल केलेलं आहे. म्हणजे लिटरली मी शंभर शंभर माझे रिझ्युम्स मी अपलोड केलेले आहेत, पण एकाचाही मला रिप्लाय आलेला नव्हता. पण मी याच्यातनं खचून गेले नाही. तर मी तुम्हाला हेच सांगेन की पेशन्स, पेशन्स पाहिजे तुम्हाला. Patience is the key. आणि जेव्हा व्हायच्यात गोष्टी तेव्हा त्या होणारच आहेत. तर तुम्ही तेच की जिद्द सोडू नका आणि अप्लाय करत राहा. तर माहिती आहे की आता हे नाही तर तुम्ही एखादा कोर्स करा. इथे भरपूर तुम्हाला व्हॉलेंटिअरिंग जॉब्स बघायला मिळतील, भरपूर उपक्रम बघायला मिळतील, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा. इथे सध्या आता यूथ तुम्ही बघताय, तर यूथसाठी तुम्ही काहीतरी, अ, अ, करायचं. आपण सगळीकडे बघतोय की आता काय सध्या प-, परिस्थिती आहे, तर ती आपणच आपल्याला आपण सांभाळायची आहे. आपल्याला कोणी मदत करायला येणार नाहीये, तर आपल्याला सक्षम बनायचं आहे. तर घाबरू नका, तुम्ही, अ, पुढे या आणि ह्याच्यातनं आप-, नक्कीच क-, जो काय मार्ग निघणार आहे तो, अ, छानच असणार आहे.
छानच असेल. तर मंडळी, पुन्हा एकदा कल्याणीताई तुमचं खूप खूप आभार, तुम्ही वेळात वेळ काढून आज आम्हाला जॉईन केलं.
महाराष्ट्र मंडळ आयर्लंडतर्फे आपण नवदुर्गेची पॉडकास्ट सिरीज पुढच्या वर्षीही आणणार आहोत, तर नक्कीच मंडळाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या सुंदर अशा पॉडकास्टची सांगता आपण गायत्री मंत्राने करूयात. आणि नक्कीच मला वाटतं याच्यातून प्रत्येकाला काही ना काही अनुभवातून, गोष्टीतून शिकायला मिळेल ही आशा व्यक्त करते. घेऊन.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धन्यवाद.
महाराष्ट्र मंडलचा जय जयकार, विदेशात आपली संस्कार.